नुकतंच Nagpur येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी प्रल्हाद आनंद लॉज येथे विदर्भस्तरीय भव्य पक्षप्रवेश व कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन Nagpur च्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. या विदर्भस्तरीय पक्षप्रवेश सोहळ्याला maharashtra प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक सलीम शाह सागवान तथा यवतमाळ येथील सामाजिक कार्यकर्ते शेखआमीर उर्फअम्मूभाई यांनी एमआयएमआयएममध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये विदर्भ अध्यक्ष जाहिद रंगूनवाला, Nagpur शहर कार्यवाह अध्यक्ष जावेद अख्तर, Nagpur शहर जिल्हा प्रभारी निसार सिद्दीकी, maharashtra प्रदेश महिला अध्यक्ष कीर्ती डोंगरे, यवतमाळ शहराध्यक्ष चांद मोहम्मद यांच्या पुढाकारानं यावेळी भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.